जून एकोणीसशे शहाऐंशीमध्ये आला निकाल आणि झालेलो होतो I S. नको कार मोठी, नको लाल बत्ती, नको मस्त दारी झुलायास हत्ती. कसा अधिकारी व्हायचंय आपल्याला? जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला.
Maharashtra चे सर्व नागरिक, युवक वर्ग, विशेषतः स्पर्धा परीक्षांची तयारी करणारा युवक, या सर्वांसाठी Chanakya Mandal Pariwar घेऊन आले आहे एक प्रेरणादायी व माहितीपूर्ण मालिका, जिचं नाव आहे कार्यकर्ता अधिकारी. या मालिकेतून आपल्या सर्वांचे लाडके माजी I A S अधिकारी श्री अविनाश धर्माधिकारी सर त्यांचे प्रशासनातील अनुभव सांगत आहेत. संपूर्ण प्रशासन व त्याची कार्यपद्धती, त्यातील खाचखळगे समजावून घेण्यासाठी तसेच रोजच्या जगण्यात प्रगल्भता आणणारी ही मालिका सर्वांनीच पाहावी. एकोणीसशे शहाऐंशी साली I A एससाठी निवड झालेले एकमेव मराठी युवक म्हणजे श्री अविनाश धर्माधिकारी सर. सरांनी त्यांच्या I A एसमधील दहा वर्षाच्या कार्यकाळात केलेले कार्य, पेललेल्या जबाबदाऱ्या, राबवलेले अभिनव उपक्रम असे अनेक समृद्ध अनुभव सर या मालिकेच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर मांडत आहेत. कार्यकर्ता अधिकारी म्हणजे भारत मातेचा कार्यकर्ता या भावनेतून देशाची सेवा करणारा, सर्वस्व अर्पण करणारा अधिकारी.
ज्या दिवशी निकाल आला त्या दिवशी आता आपण I S झालो, ते सुद्धा अख्ख्या Maharashtra तला एकच मराठी अधिकारी, यातून मी मनात अस्वस्थ होतो. हात आभाळाला लागल्याची नव्हती भावना, हॅत आता I S झालो टाईपची नव्हती भावना माझी. माझा निर्णय ठरलेला होता की मी सगळी टेंडरची प्रक्रियाच रद्द करणार आहे. हा मुख्याधिकारी त्या टेंडरमधला भ्रष्टाचार खाणून काढतोय म्हणून त्यानुसारचा तणाव पण वाढत गेला, माझ्यावरचे दबाव पण वाढत गेले. त्या दिवशीच्या त्या मीटिंगमध्येही वातावरण एवढं गरम झालं की त्याच्यात मला एक ज्यांनी भरलं होतं टेंडर तो मला म्हणाला की तसे साहेब तुम्ही नगरपालिकेच्या मागच्याच वास्तूमध्ये पहिल्या मजल्यावर राहता, आम्हाला माहिती आहे, उद्या न जाणू तिथे काही घडलं तर काय घ्या. ही धमकी देण्याची पद्धत आहे बरं का. पण अविनाश धर्माधिकारी मूळचा गुंडच आहे हो. नावामागची I S ही तीन अक्षरं नंतरची आहेत. I S ठेव बाजूला, मी तू आहे आणि मी आहे बघून घेईन मी, या भाषेत मी पण त्याला उत्तर दिलं. कचकावून मारहाण केली.
आणि वर दुर्दैवाने या स्त्रीवर बलात्कार केला. फरफटत तिला ओढून नेऊन बलात्कार केला. त्या महिलेनी न्यायालयात आणि न्यायाधीशासमोर त्या संबंधित चौघा आरोपींची ओळख पटवायची असते, तिथे तिने त्यांची ओळख पटवायला नाही म्हटली. इयत्ता नववीमध्ये शिकणारी एक कोवळी निरागस शाळकरी पोर एके संध्याकाळी आपली शाळा पूर्ण करून चालत चालत गावातल्या घराकडे निघाली होती. गावातलाच एक ट्रक तिच्या शेजारी थांबला. ट्रकमध्ये गावातली चार पोरं होती. ती पोरं या मुलीला ओळखत होती, मुलगी त्या पोरांना ओळखत होती. पोरं म्हणली, चल तुला घरी सोडतो. ती निरागस पोर ट्रकमध्ये बसली आणि या पोरांनी तिला वेगळं कुठेतरी नेऊन तिच्यावर गँगरेप केला. एके दिवशी या मुलीचे वडील मला भेटले आणि मला म्हणाले की साहेब, ती केस जरा मागे घेता आली तर पहा. मला धक्का बसला. रात्रीच्या साडेआठ नऊ जरा सहकुटुंब जेवायला बसतोय, तो फोन खणखणला. फोनच्या दुसऱ्या बाजूनी एक भयंकर मगरूर आवाज पण होता आणि पहिले शब्द पण, फलटणचा प्रांताधिकारीच बोलतो का रे? तो पलीकडचा जो कोणता आवाज होता तो म्हणाला की मंत्री महोदय विजयसिंह मोहिते पाटील यांच्या एका कार्यकर्त्याची केस तुमच्या कोर्टात आहे, तिचा निकाल त्याच्यासारखा लागला पाहिजे असं मंत्री महोदयांनी सांगितलंय, असं तो आवाज तिकडून बोलला. मी फोनवर म्हणलं, तुला आईबापांनी नीट बोलायला शिकवलं का रे? विश्वास मला म्हणला की मोहिते पाटील मला म्हणले मी त्यांना चांगला ओळखतो, ताबडतोब कॅमेरा तर देऊच, पण माझा त्यांना निरोप सांगा की या चित्रपटात उद्या काही आणखीन अडचण आली, मदत लागली तर मला सांगा. बसलो तो मंत्रालयाच्या पाचव्या मजल्यावर, एकदम पिक्चरलाही थोबाडात मारेल असा प्रसंग आहे हा. साहेब तुमच्याकरता एक गिफ्ट आणली आहे, पिक्चर पिक्चर मधला शॉट, अशी लाल रंगाची ब्रीफकेस होती आणि मला म्हणलं ही तुमच्याकरता गिफ्ट आणली म्हणून माझ्यासमोर ठेवली. तर मी अशी माझी खुर्ची मागे सरकवली, कारण गिफ्ट मी घेत नाही, भेट घ्यायची नाही, सरकारी अधिकाऱ्यांनी नाही घ्यायचे. आणि असा मागे सरकून की नाही हे आणलंय तसं काय आहे ते घेऊन जा. तर तुम्हाला असे डोळे मोठे करून हिंदीमध्ये की साहब खोल के तो देखो.
तर मी सांगितलं नाही, नथिंग डुईंग, हे घेऊन जातो. तरी त्यांनी फिल्मी स्टाईलमध्ये असा पुढे झुकला, ती ब्रीफकेसची हे उघडली, खाटकन ते ब्रीफ हे उघडलं, कॅश होती आतमध्ये, cash.
U P S C, M P S C व स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सरांचा अनुभव म्हणजे एक पर्वणीच आहे. कारण सरांच्या अनुभवांचा तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना थेट जी एस फोर, एथिक्स, निबंध या विषयांमध्ये फायदा तर होणार आहेच, पण उद्या अधिकारी म्हणून निवड झाल्यानंतर सुद्धा एक स्वच्छ आणि कार्यक्षम अधिकारी होण्याची प्रेरणा यातून मिळणार आहे. आणि इतर सर्वांनाच सरांच्या अनुभवांचा त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात लाभ होणार आहे. या मालिकेचे आतापर्यंत चाळीस भाग झाले आहेत आणि ही पर्वणी अशीच सुरू राहणार आहे. तर सरांचे अनुभव ऐकण्यासाठी जरूर भेटूया प्रत्येक आठवड्यातील बुधवारी आणि शनिवारी सायंकाळी सात वाजता Chanakya Mandal च्या यूट्यूब चॅनलवर. तर पाहायला विसरू नका. आत्ताच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबून प्रत्येक भागाचे नोटिफिकेशन मिळवा.